शिवलाल, ए शिवलाल, काय करू राहिला रे? ए शिवलाल.
महावीन, या मोतराम काकाले काय झोप गिप येते का नाही? हा, पाय बरं, सकाळ लगे इकडं चहा नाही घेतला तर लगेच आला आवाज द्याले.
घरी आहे का नाही रे?
हो, आलो आलो. अरे याव काका, चहा घ्याले.
चहा गी घेतला म्या, चहा गी झाला, नाश्ता झाला आमचा. चल म्हटलं, आज लवकर जावं लागते बरं, कालच्यासारखा उशीर नको करू.
काय राजू काका, 7:30 तर वाजले, आतापासून जायचं काय? डबा गिबा तर उद्या लागल.
हो, डब्बा गिबा होऊ दे ना, पण तुला सांगायला आलो, नाही तर मग आणखी तू सांगायला आलो की मग तू उशीर करतो, म्हणून तुला आधी सांगायला आलो. कालचा काल किती उशीर केला जावा मग.
हे काही चेन पडू देत नाही रे बाबा आपल्याला. आता काही बोलता येत नाही, अंगावर पैसे आहे ना. उशिरा गेलो आपण काल, पण तरी किती काम केलो काका, पाहिलं का किती धुरे साफ केले आपण?
कायचं काम बे, अर्ध निर्ध काम तर मॅच केलं अर्ध्यापेक्षा जास्त, आणि तो फक्त ते का अर्धा धुरा साफ केला, त्यात अर्धा राहिलेला आहे, ते करावं लागेल ना आपल्याला.
सांगा आता, एवढी कंबर दुखेपर्यंत काम केलं काल, तरी मग ते अर्धाच धुरा साफ केला. शुक्रिया माना म्हणा की शिवलालनं ते इया घेतला तरी हातात. आता शिवलाल इया तरी हातात घेते का? स्टँडर्ड काम करणारा माणूस. पण या कामात पण आता काय आमचे बोटं चेपलेले आहे म्हणून आता काही बोलता येत नाही. तेवढा राहिलेला धुरा करायला काय उशीर आहे हो काका? आता दुपारपर्यंत करून टाकू आपण. येतोच मी, डब्बा गिबा बांधला की येतो तुमच्या घराकडून.
बरं ठीक आहे, ये मग, ये लवकर डब्बा बांधला की. अरे शिवलाल आला का?
हो, चला ना पटकन जाऊन ते राहिलेला धुरा आहे तेवढा ते कंप्लीट करून टाकू ना.
डब्बा घेतला ना तो सोबत?
हो, हे काय डब्बा गिबा घेऊन आलो सोबत, जेवतायत तिकडं, चला.
बरं ठीक आहे, मी जरा डब्बा गिबा घेतो, तू तोपर्यंत हे जरा हे झाडा गिडाला पाणी दे रे बा. ते राहिलं रे, किती दिवस झाले पाणी नाही दिलं गेलं. जर साहेब बाबा हे इकडे सगळ्या झाडाला पाणी मारतो 10-15 मिनिटं तू, मी ते डब्बा गिबा घेतो तोपर्यंत.
सांगा आता, वावरातलं तर काम करच करा आणि हे घरातलं इथं गार्डनचं बी काम कर म्हणते. जाऊ द्या आता, एरी काय वावरात गेल्यावर काय ते अर्धा धुरात आहे, ते काय 2 तासाचं काम आहे. जाऊ दे, 10-15 मिनिटं करावं लागेल, हलकू हलकू पाणी टाका लागेल. बरं ठीक आहे, पाणी गिनी मारतो मी झाडाले, तोपर्यंत तुम्ही डब्बा बांधा लवकर.
बरं ठेव मग, त्या सोप्यावर ठेवते डब्बा तू या आणि मारून घे बरं, हे सगळं सगळं पाणी मारून घे.
सांगा आता, अर्धा पाऊण तास झाला ना, या सगळ्या गार्डनले पाणी देऊन झालं ना माया, तरी याचा डब्बा बांधणं झालाच नाही का? चला हो मोतराम काका.
हो, चाल.
एवढा उशीर राजो डब्बा गिब्बा घ्यायला तुम्हाला? बाबर मी ते एवढं हे सगळं गार्डनले पूर्ण पाणी देणं झालं, सगळं झालं.
अरे ते कटल्यावाल्याला फोन केलता, त्याच्याने वेळ लागला.
कटल्यावाल्याले? कटल्यावाल्याले कायले?
चाल ना, तिकडे वावरात गेला सांगतो नंतर. इथंच आता गोष्टी करत बसतं का? चाल पटकन.
हो चला पटकन ते धुरा तेवढा करून टाकू, मोकळ होऊ.
चालतं खरी म्हणा वावरात, मग समजते तुले. हो चाल बरं, चाल पटकन लवकर.
काय चालू आहे मगाशीपासून काकाचा फोनवर? कधी कटल्यावाल्याला फोन करते तर कधी त्या नंदू भाऊला फोन करते. बरोबर आहे. ते पानोटा गिनोटा बांधाले सिमेंट आणलं असं नंदू भाऊ जोडून त्यांनी. चला हो काका या, तुमचा फोन झाला की मी करतो तोपर्यंत सुरुवात, ते आपले धुरा कापायला चालू करतो.
बरं ठीक आहे, तू कापणं चालू करतो पर्यंत मी आलो लगेच, 5 मिनिटात येतो लगेच. अरे शिवलाल, तू तर बसला बेले का आरामात?
शनी सारखेच मागं लागले बा माया. आताच बसलो हो काका, ते काय अर्धा अर्धा निधा केला ना धुरा, जरासा राहिला आता ते पटापट होतेच आता आरामात, काय टेन्शन नाही.
चाल ना मग, मी मदत करू लागतो तुला, चाल चाल पटकन होते मग.
चला हे करू लागतो म्हणते तर जाऊ दे, पटकन होऊन जाते मग, आरामच आहे आपल्याला, मग काय टेन्शन नाही. मग दुसरं कोणतं काम आहे? आई गाई ग, कंबर गेली बा. चला हो काका पटकन करून टाकता येते, मग आराम करता येते नंतर वाटल्यास. काका धुरा झाला ते साफ करून ओके. हे फांदी काय तोडली, हे डांग काय तोडली बाबूची?
अबे त्या रस्त्यावर टाकाले, त्या लवणाच्या तिथून रस्ता नाही पडला का ते, तिथं टाका लागला ना, ढोरं वासरे येते तिथून आतमध्ये. घे बरं, ये घे तिकडं.
सांगा आता घाई घाई एवढा धुरा साफ केला म्या पटापट पटापट लवकर. आता आणखी हे आता हे काम सांगितलं नवीन, जाऊ दे आता एवढा टाका लागेल तेवढी हे फांदी तिकडं, आणि चला पटकन तिकडे विहिरीजवळ जावं लागेल. सांगा आता याले आज फोनही नाही सुधरू देऊ राहिले. त्यांना म्हणा लवकर घरी, काय तर फोनवर बोलत राहता.
हॅलो, हा आले का? बरं थांब, आलो आलोच मी तिथं. बरं शिवलाल मी जातो हा, तू एवढी फांदी टाकत्या तिथं रस्त्यावर आणि ये तिकडे विहिरीजवळ.
बरं झालं ना म्हणा, जा ना म्हणा तिकडे लवकर, पिछा तरी सुटते माया. जाऊ द्या, तेवढी फांदी टाकून देतो. बरं ठीक आहे, जा तुम्ही जा. चला आता एवढी फांदी टाकून द्यावं तिकडं, आणि मस्त आता विहिरीजवळ गेलं की मस्त ताणून देतो. आता आराम करतो दुपारून, आता काही कामही नाही, टेन्शन नाही. आता ते धुराय साफ करणं झालं आणि सगळं झालं. हो काका मगाशी तिथं काही नव्हतं, आता हे टोपलं सिमेंट घमेले आणि हे फावडं कायसाठी हे?
अबे याच्यासाठीच तर मग अशी कटल्यावाल्याले ते नंदू भाऊला फोन करतो मी. ते पानवटा बांधला तर त्यातली जरशी चुरी ते रेती उरलेली आहे, मग 2-4 पोते आणले सिमेंटाचे. मी म्हटलं इथं कोबा टाकून घ्याव, पाणी हे किती अडचण राहते इथं, त्यापेक्षा कोबा टाकून घेतला की मस्त प्लेन होऊन जाते.
मिस्त्री कधी उद्या येणार आहे का?
अरे मिस्त्रीचं काय काम आहे, मी मिस्त्रीच्या हाताखाली जात जाऊन तिथं होतो तर जरा मला माहित आहे याचं काय करत काय ते, इथं काय आपल्याला कुठं हे करावं लागते बरोबर. कसं आहे मागपुढे झालं तरी काय होते, उतार बरोबर काढायचा फक्त. तू माल बनवून दे मले आणि मी करतो हे बरोबर, तू फक्त माल बनवून दे.
हे रेती सिमेंटचा माल आणि आता राहू द्या ना, ते उद्या करता येते ना.
उद्या कायले मग आणखी हे सिमेंटचे कट्टे आतमध्ये ठेवा आणि बाहेर काढा. आता 2 तासाचं काम आहे, तू फक्त बनवून दे पटकन पटापट.
मला वाटलं मस्त आज दुपारून आराम भेटते म्हणून मी लय घाई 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 धुरा साफ केला बरं. नाही तर मला असं माहित असतं तर मग त्या धुऱ्यातच लावला असता ना पुरा दिवस. का राजो काका, हे असं करा, आपल्या आपल्याला जमत असते का? मी वाटल्यास उद्या सकाळी बोलावतो ना, आपल्या ते प्रमोद दळवीला बोलावतो ना. ते मस्त लेवल गिवल मारून देतात मस्त, काही टेन्शन नाही.
मला माहित आहे तिसरा पाय काढण्यात तू एक्सपर्ट आहे. तू पण कुठं जातो म्हणा तू, थांब ना, मी तो आवरचा हो ना. अभि एवढ्या कामासाठी मिस्त्री बोलायला पुरते का? हा, मला माहित आहे ना सगळं कसं करायचं काय करायचं मला माहित आहे बरोबर. ते पाय बाय, तुम्ही सगळं आणलेलं आहे, लेवल ट्यूब गिवल ट्यूब सगळं आणलेलं आहे. तू माल बनवून दे पटापट, दे बरं पटापट लवकर. हे केल्याशिवाय घरी नाही, सुट्टी नाही तुले.
काम करून पाळा पाळल्याशिवाय सोडत नाही हे मले. कुठे उपट संघटनेच्या अध्यक्षाचं काही व्हॅल्यूच नाही वाटते बा. काय करावं, जाऊ दे आता, करा लागते आता, काय करा, इलाज नाही. बरं देतो बा काका, आरामशीर आरामशीर करून.
लहान लेकरासारखं लडकं मडकं तोंड काय करतं बे? ते का माणसासारखा माणूस आणि तू असा करतं. चल बनव पटापट माल.
बरोबर. मला वाटते बहुतेक मामांग साडेसातीच लागली. चला बा, शनी मंदिरात जा लागल बाबा, पाया लागा लागल, काय म्हणते ते महाराजाला विचारून पाहा लागल बा, काही खरं नाही. हे पिच्चाच नाही सोडून राहिलं ना माया, सगळं रक्त पिऊन घेते का काय, काय माहिती.
चाल रे पटकन, आता विचार करत नको बसू, चाल पटकन. अरे शिवलाल, ठेवते फावडं न घमेलं ठेवते आतमध्ये, चाल पटकन, चाल ना घरी.
का राजो काका, कंबर तरी सरकी करता येऊ राहिली का? का राजो, कधी नाही केलं ना म्या हे काम, हे सिमेंटचं याचं काम केलं तरी का म्या? हे एवढं राजो काय एवढा माल बनवून देणं सोपं आहे का?
अबे मग कामाची सवय पाहिजे असते ना, कोण्या कामाची, मेहनतीच्या कामाची सवय पाहिजे नाही का? जाऊ दे, काय नाही होत, चाल. ते फावडं दे माझ्याकडं, तू घमेलं घे वाटलं, चल.
कायचं काही खरं नाही बा. मला वाटतं आता 2 दिवस काही उठत नाही वाटते मी, बिमार पडायची लक्षण दिसू राहिली. महिन्याभराचा करसडा एका दिवसातच काढून घेतला काय काम येते ना. चला बा, आरामशीर आरामशीर जा लागेल घरी. हो चला, घ्या घ्या बरं काका, हे तुम्ही घ्या, घेऊ लागा.
घे ना म्हणा, आजा आतापर्यंत लय मजा केली तू हा. थांब ना, तू कुठं जातो म्हणा. दे रे, काय लेका शिवलाल, बाईसारखा लेका करतो लेका तू, चाल. चला बा मंडळी, असे आहे शिवलालचे हाल. जाऊ दे बा, हरामाचं खाल्ल्यापेक्षा कष्टाचं खाल्लेलं बरं राहते. चला मग, व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक नक्की करा. प्रकाश भाऊ बुंदाडे, शिवकुमार लांजेवार यांनी आधीच्या व्हिडिओला कमेंट करून प्रोत्साहन दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. त्याचबरोबर तुमच्या सगळ्याचे सुद्धा खूप खूप आभार. चला मग, भेटू आता उद्या संध्याकाळी 5 वाजता.